Preview. Preview. Preview.
विसरवाडी येथील शनेश्वर सत्संग मंडळातर्फे विसरवाडी ते सप्तशृंगीगड कावड पदयात्रेस प्रारंभ. पदयात्रेला विसरवाडी नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील शनेश्वर सत्संग मंडळातर्फे विसरवाडी ते सप्तशृंगीगड पदयात्रेला दिनांक नऊ ऑक्टोबर गुरुवारी दसऱ्याच्या शुभमुहूर्तापासून वाजंत्रीसह मातेच्या घोषणा देत शुभारंभ करण्यात आलाय. गावात ठिकठिकाणी पालखी व कावड यात्रेची भाविकांनी पूजा केली. या पदयात्रेत महिलांसह दोनशे भाविकांनी सहभाग घेतलाय. येथील शनेश्वर सत्संग मंडळाची सव्वीस वर्षापासून कावड पदयात्रेची परंपरा सुरू आहे. विसरवाडी येथील इसराई माता मंदिराजवळील नदीतील पवित्र झऱ्यातील जल पूजापाठ करून कावडद्वारे आणून ते थेट सप्तशृंगी माता गडावर पोहोचवले जाते. कावड पदयात्रेस प्रारंभ होण्याआधी येथील श्रीमती मंदिरा श्री शनी मंदिराजवळ कावड व पालखीचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, उद्योजक विजय अग्रवाल, दीपेश बकाराम गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, रोहित अग्रवाल, अभिषेक अग्रवाल, मयूर अग्रवाल, प्रभात शर्मा महाराज यांच्या हस्ते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. कावड व पालखीची गावातून वाजंत्रींच्या तालावर शिस्तबद्ध नृत्य करीत गरबा खेळीत मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी ठिकठिकाणी पालखीचे पूजन केले. ही पदयात्रा दहिवेल, पिंपळनेर, दसवेल, ताराबाद, सैंदाणे, कळवण व नांदुरी मार्गे वणीगडावर कोजागिरी पौर्णिमेला पोहोचेल. मार्गावर गावोगावी या पदयात्रेचे व पालखीचे भाविक मोठ्या श्रद्धा भावनेने स्वागत करीत असतात. गडावर पोहोचल्यावर मातेच्या स्नानासाठी कावडमधील पवित्र जल दिले जाते. तसेच मंडळातर्फे मातेला साडी चोळी देऊन ओटी भरविण्यात येता येणार आहे. पदयात्रेत शनेश्वर सत्संग मंडळाचे दोनशे पदयात्री सहभागी झाले आहेत. त्यात महिलांचाही सहभाग आहे. येथील सुमारे काही भाविक सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतल्यानंतर पुढे शिर्डी येथील श्री साईबाबांच्या दर्शनासाठी पायी रवाना होणार आहेत. श्री शनेश्वर मंडळ पदयात्रेचे नेतृत्व मनीष जोशी महाराज, सुगणेश गोंधळी करीत आहेत. N S Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.